या बायका बघा, या बायका साडी लावत नाही, मॅक्सी घालतात हा, आणि साड्या घ्यायला. झालेले आहेत कामं आता. अजून मला वाटते सव्वा अकरा, साडे अकरा. आता मी सुद्धा नाश्ता करून घेते. बघू शकता मस्त अशी पूजा झालेली आहे माझी आणि पूर्ण देवारा असं मी फुलांनीच भरलाय आज, वेण्या बनवल्यात आणि पूजा अभिषेक मस्त झालेला आहे आज. आता चहा सुद्धा झालेला आहे आणि मी चालले बिस्किटचा पुडा घेऊन येते चहामध्ये खायला. चलो. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तुमचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे. आणि आता मस्त सकाळ झालेले आहे आणि गरमीसुद्धा छान चालू झालेली आहे. आणि मी कालच्या vlogमध्ये बोललेले की मी कालचा vlog आणि आजचा vlog मिक्स एकत्र करेल आणि मग बनवेल. तर मी असा विचार केला, थोडंसं झालेलं, आठ मिनटाची व्हिडिओ झालेली, म्हणून मी ती कालच्या ह्याच्यात टाकून देणार, म्हणजे लागला आज टाकून देणार आणि आजचा सेपरेट vlog बनवणार. तर आता तयारीसुद्धा झालेली आहे आणि मी काय बोलतात कामाची कामाची सुरुवात करते. जसं बेड जरा आवरायचं तर बेड सगळं म्हणजे जसं रोजचं रुटीन असते ना आपलं तेच आहे, बाकी काही नाही आहे. तर मी आता उरकून घेते. आईंनी काल मेंदूवड्याची डाळ टाकली तर त्या वाटतात, चटणी बनवतात. फक्त माझ्यासाठी मला वाटतं राहील असं, म्हणजे तेलात टाकायचं असं काहीतरी, कारण मंदिरात सुद्धा जायचं आहे त्यांना. तर मग आता बेड आवरते आणि मग किचनमध्ये जाते. मग किचनमधली कामं जसे आपली असतात नॉर्मलवाली ती भांडी, कपडे, हेम तेम तेम सगळं. तर आज गुरुवार, तर प पूजासुद्धा तुम्ही बघितली असाल, मला खूपच आवडली आणि अभिषेक वगैरे केला तर मस्तच वाटलं, एकदम मस्तच म्हणजे मस्तच वाटलं. आणि आता वेण्यासुद्धा बनवले मी, आत्ताच बनवल्या, काल मला लक्षातच नाही म्हणून मग आत्ताच बनवल्या. पोतीसुद्धा वाचली, दर गुरुवारी मी पोती वाचते, तर पोतीसुद्धा वाचून झालेले आहे. तर आता मी पटापट आवरून घेते आणि मग vlog vlog कंटिन्यू करते. आज vlog पूर्ण बनवेल मी, काय काय होतं आहे घरात, काय काय नाही ते. हे सुद्धा किती दिवस vlogमध्ये आलेच नाही, पहिला एकच दिवस त्यांचं ते म मधमाशी चावलेलं तेवढंच आलेले, बाकी काय आले नाही ते vlogमध्ये. ये रे पिल्लू माझा ना आता स्वतःची स्वतः आंघोळ करायला लागलाय. मला अजिबात मोठा झाला आहे ना छोनू. हे बघा आंघोळ करून आला. ये इकडं.
साबण लावलं आणि पाणी टाकलं.
शॅम्पू आहे ना, मग आता ये घे ना, पुस आता. आता स्वतःची स्वतः आंघोळ करायची असते. किती दिवस झाले ना स्वतःची स्वतःच आंघोळ करतो. जातो, साबण पण नाही लावायचा, कोलगेट पण नाही द्यायचा त्याला, त्याचा तोच घेणार, त्याचा तोच घासणार. छान केली का? घासलं का?
हो.
हा
असतानाच घातलं.
हा हाताने दोन वेळा घासला.
असताना दोन वेळा घातलं. हा. दोन.
गुड मॉर्निंग बोल.
Good morning, welcome.
Welcome, good morning.
Good morning, welcome.
आणि मी ना आईकडे जाणार आहे, गौरांशला नेणार नाही मी, गौरांश येणार पण नाही.
नाही येणार.
आ
नाही, तुम्ही येणार.
कशाला येणार, तो बोलत पण नाही.
येणार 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 येणार.
आईला चांगलं बोलत नाही तो. नीट बोलतोस का आईला?
नाही, मी बोलणार.
हा
हा, एकच येणार नाही.
एकच प्लीज प्लीज, एकच एकच प्लीज प्लीज आला.
येणार येणार, माझा तोंड नाही बोलणार.
आणि असा विचार केलेला, गौरांची जुनी सायकल आहे ना, ती मी घरी घेऊन जाणार जावळ्यात, तर यांनी कोणाला देऊन टाकली. काय बोलायचं माझं एवढं म्हणजे इथं बोलतात ना हार्ट ब्रेक झाला.
मग कसं घेऊन जाणार ट्रेननी का बाईनी का तुम्ही?
आता ही लोक जत्रेला आली असती ना, मग गाडीत आणली असते फोर व्हीलरमध्ये, मग पप्पानी देऊन टाकली. आता कशी आणायची? हा
मग पप्पाला चपात.
तू चोप ना, तू सांग आता आले की पप्पा.
नाही, मी
एवढं वेगळंच वाटलंय ना मला, काय सांगू.
बुदल्याला घेऊन दिली ना मम्मी पण मग आपण जाऊ. मग तू पप्पा मला गाडीवर होते, गाडी थांबवतील, बाहेर लावतील, मी त्याच्या हातातून खेळ बघताना त्याला ढकलीन आणि घेईन आणि म्हणून खरं जावला फुटीन आणि जावल्याचं जाईल आणि तो पण ट्रेननी जावला दे आणि मग.
चड्डी घे, टी शर्ट घे. एवढं मला बेकार वाटतंय ना ती सायकल दिली तर काय सांगू, लयच.
म्हणाले चटणी वाटून फोडणी दिली, मिक्स करून ठेवलंय.
हा आंघोळ करून देतील ना बाबा.
बाबा नाही याला, बाबांचं बघू द्या त्याला, याला दे.
ए गंदा पोरगा,
चटणीला पण फोडणी दिले आणि ते पण मिक्स करून ठेवलंय. तेल काढलंय बघ.
अरे गंदा गंदा गौरांश एकदम गंदा. डोकं पुसलं का तू? डोकं पुस ना धर. चल पटकन तयारी करू दे तुझी. दहा वाजलेत आणि आता मी पटापट तूच कर.
मग तू नाही करायची तयारी, मी करू.
तर मी सायकलचं बोलत होते, एवढं माझं डोकं फिरलेलं ना अक्षरशः मी रात्री रडत होते माहिती आहे का. मला ते वेगळंच वाटलं गौरांश एवढा खेळलेला. आणि मग म्हणजे जावळत नाही यायचा विचार होता, म्हणजे कसं युवांश आणि यो पण दोघं तिकडं खेळले असते असं. ते विचार केला ना तरी माझं डोकं पुरं असं होतंय, म्हणून मी विचारच करत नाही आता. जाऊ दे, चला याला जरा असं कपडे देते, त्याचं तयारी करेल. आता मोठा झालाय गौरांश, आहे ना गौरांश? आता तो मोठा झालाय.
हम्म.
हे काय झालंय? केस पूच चल तोंड.
नको हे लोक.
हा नाही काढत, जरा घामाल झालेत ना म्हणून हे सगळं पावडर लावायला लागते. ए इथं उभा राहून हा हात जोर. आणि आता ही आता मी बनवते मेंदूवडा. तर आईनी इथं डाळसुद्धा वाटून ठेवलेली आणि चटणीसुद्धा करून ठेवलेली. तर आता मी फक्त माझं टाकायचं काम राहिले. गौरांची आंघोळ वगैरे झालेली म्हणून त्याला नाश्त्यासाठी तरी असं टाकायचं आहे. थोडंसं पाण्यात हात बुडवायचा, पहिला पण दाखवलेलं आहे मी, पण परत एकदा नवीन फॅमिली मेंबरसाठी आपल्या. तर परत हात पाण्यात बुडवायचा आहे, असं पीठ घ्यायचं आहे आणि हातावरच आपला मध्ये असा गोल करायचा आहे एका बोटाने, अंगठ्याने, आणि मग पाण्यात सोडायचं. तर असंच मी सुद्धा करते. आणि पहिलाच जसं मी बोलले की पहिलासुद्धा ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे किंवा बोललेले आहे की मला हे मी सगळं इथं येऊनच बहुतेक गोष्टी इथं येऊनच शिकले, मेंदूवडा वगैरे. आमच्या घरी काय असं काय बनवत नव्हते, पण इथं आई तरी पण हे किती महिन्यातनं, दोन एक महिन्यातनं आज बनवले तर आम्ही, नाही तर सारखं असतं आमच्या मंगळवार गुरुवार असं सारखं असते. तर आता हे टाकलेले आहेत आणि आईंच्यामुळंच मी हे सुद्धा शिकले. तर चला वडे आपले रेडी आहेत, वडा आणि चटणी. तर आता ती गौरांशला देते. पिलू पहिला ये जरा धर रे नाश्ता बाबूला. म तर आमच्या महाराजांना नाश्ता दिलेला आहे गौरांशला. आता मी नाही नाश्ता करत, मी नंतर करणार बघेन. आता झाडू वगैरे जे भांडी भरली ती सगळं घासून घेते आणि मग नाश्ता केला तर करणार. चलो चला झालेले आहेत कामं. आता वाजलेत मला वाटतं सव्वा अकरा साडे अकरा. आता मी सुद्धा नाश्ता करून घेते, मेंदूवडा खाते. या बायका बघा, या बायका साडी लावत नाही, मॅक्सी घालतात हा, आणि साड्या घ्यायला बसल्यात अण्णाजीकडं.
केसाला पणी आणि साड्या.
केसांना पणी सोडा, मॅक्सी घालून बसतात आणि साड्या घेतात.
हा सोना
नवीन डिझाईन काय आले
पॅटर्न आले
प्लेन मध्ये?
खादीच्या.
कपडा चांगला आहे.
हा मग
शेट लोक घालतात तसं. आ
माझ्या एका मॅक्सीला शिलाई द्या मारून.
हा,
अंकल लोकांनी.
या काकी पण तशाच आहेत.
नाही रे, पण मी साडी घालते, मला साडी आवडते.
हो ए मम्मी, त्या साड्या घालतात, साडी मीच घालत नाही, फक्त असे थप्पे लावून ठेवले.
मी साडी घालते,
ड्रेस घालतात.
मला खरं मला.
मला साडी आवडते.
हम्म. आता कोणासोबत खेळते? ए चला तर चपात्या चार पाच करून घेतल्या आणि भाकरी आहेत कालच्या, म्हणून जास्त नाही केल्या, चार पाचच केल्या. आता मशीनवर बसते, गौरांश बाहेर सायकल चालवते म्हणून मी सुद्धा बसले इथं. थोड्या वेळात जाते आणि मग मशीनवर बसायचं आहे. तर किती दिवसात आले मी राऊंड मारायला. आता राऊंड मारते, झाले असतील दहा बारा पहिला. तर आता राऊंड मारून घेते पटापट. पाठीमागे रस्ता आहे, वरती ढग बघा, अशी एवढा असा रस्ता आहे. तर रस्त्यावर अशी राऊंड मारत असते. किती महिन्यातनं आले मी, दोन तीन महिन्यातनं आज राऊंड मारते. आणि हा पाठीमागे रस्ता, अशी राऊंड मारत असते, इथून इथं, इथून इथं, एवढंच बरं वाटतं जरा. आता शाळेच्या फेऱ्या कमी झाल्यात, फक्त क्लासला जायच्या दोन फेऱ्या होतात त्याच, बाकी काय चालूच नाही. म्हणून मग आजपासून राऊंड मारायचं. दुपारी म्हणजे क्लास होईपर्यंत बघूया, थोडासा व्यायाम करायचा, ते चालू आहे. चला आता राऊंड मारून आलेली आहे आणि आजचा vlog मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. Bye bye, good night.